दूध कुणाला आहे?
तुला खायचं का दूध पोळी?
नाही, गुळाने गुळाने.
धर की त्याला. हो, तुला काय द्यायचं बाई?
मग
इकडं बाय अण्णा
गुळवणी द्यायचं वय.
जेवण करा तर जेवण नको.
पोळी
पोळी बी.
पोळी आहे का चपाती?
पोळी.
तर बघा मस्तपैकी आमची जेवणं बिवणं झालेली होती आणि आम्ही बसलो होतो निवांत. आणि ही सुलताने आहे ना आला होता, म्हणजे ह्याचं नाव सुलताने आहे. आणि ह्याला आहे ना मोबाईलची गाणी ती लय आवडतात ह्याला सुलतान्याला. तर चिचा आमचा त्याला नाचवत होता आणि चिच्याच्या लय म्हणजे लय जवळचा झाला आहे तो. चिच्याला लगेच ओळखतो हाक मारली तरी. चिच्याला सारखा म्हणजे त्याच्या सारखं पुढं पुढंच असतो तो. तो जिकडं जाईल तिकडं त्याच्या पुढं पुढंच असतो. आणि रिक्षाची पण गा गाणी लावली होती आणि झोपलाय कसा ती, लय मजा केली त्यांनी सुलतान्यानं ह्या, लय म्हणजे लय. तुम्हाला पुढचे व्हिडिओ तर तुम्हाला बघायला आवडतील का मला सांगा नक्कीच. ह्यानी एवढी मजा केली ना ह्या सुलतान्यानी, लय म्हणजे लय. टेप रिक्षाचा टेप बंद केला की इवळायचा आणि ही केला आता हातावर आलता त्याच्या, तर बंद केला की इवळायचा आणि चालू केला की एक पाय असा ही करून नाचायचा, तसाच करतो तो.
चल ए चावल की
आता पण मोबाईल बंद केला, मोबाईलला गाणी लावली होती बरं का, म्हणून मी काही घेतलं नाही इथलं, मोबाईलला गाणी लावली होती.
सोड त्याला. शिकताय कसलं चावल ती.
हां
संध्याकाळी परत ताप होऊन म्हणजे बरं. एक तरी इथं दवाखाना जवळ नाही.
कसलं गरम व्हायला लागलंय, हवा सुटल्यावरच बरं वाटतंय जरा.
जीवर नाही तर करमाळा खाईन डायरेक्ट.
बघ माणसं सगळं उजाडल्यावर बाग द्या आला इकडं.
करे की
का
राहू दे की गॅस राहू दे की चालूच.
तसं नसतंय.
तर बघा आम्ही आलोय आता गावाकडं. काल मस्तपैकी आज एवढं उकडायला लागलंय मरणाचं की सांगायची सोय नाही, एवढं उकडायला लागलंय. माहीने तर अजून आंघोळ केली नाही. माही रात्री गेली ती यात्रा बघायला, आम्ही काय गेलो नव्हतो यात्रा बघायला, आम्ही इथंच होतो घरी,
ए बेबे
कारण इकडं वारं काऊर पाऊस मरणाचा होता. रात्री पाऊस म्हणजे यायला लागला होता थोडा थोडा, टिपकत होता.
ये लवकर.
ते हाका मारू मारू जार झाली आजीला.
दोन मिनिट.
अगं तू बाहेर तर ये दोन मिनिटं.
नको बाप,
अरे ये की.
अगं तुला नाही हिडीवत घेत, ये इकडं बाहेर.
ये.
नको बाय, माझ्या गळ्यात जिंज्यान त्यान हाय त्या.
असू दे,
असू दे, मी आवरते जिंजा तुझ्या इथं हिडीवत.
चल ना.
अगं माझा नाही अवतार शेणा.
अगं ये की, अगं दोन मिनिटं ये की, किती मान लागतोय तुला.
ती नारळाची पिशवी घे बरं ती, चल.
ये लवकर, जायचंय आम्हाला. शिजून निघायला लागले आतमध्ये. झोपलाय आमचा चिचा.
मम्मी बाबा, मम्मी बेबी
चिचा हाय कर. आले की चिचा झोपला इथं. चिचा हाय कर. टाटा. इकडं रिक्षाचं मालक, इकडं बीबी बसली आमची. बघा नारळ आणले. दे की तू. हा
हा घरी घातली हे.
काय काय
धर की.
साडी होय, मग ठेव की त्या पिशवीतच,
धर.
ती काढ की दुसरी बी,
धर तर बघ,
पिशवीत ठेव.
बाजून घे की जरा.
दुसरी काढ की.
हो, सेम टू सेम आहे.
नाही सूत वेगळं आहे.
हा. कुठं बी जाता येतं घालायला.
आता वरमाई झालं की
कुणाला द्यायची नाही ना?
कोणाला देऊ?
कोणी बी आलं की द्यायचं नाही बरं का. ही साडी मी घेतली या.
कोणी तो होय,
ही हम्म. ही जर दिली कुणाला तर बघ, मी दो मी बघा येणार आहे.
मग आता घालते की.
हम्म घाल.
ही आता घाल. आणि ही मम्मीने घेतली तिच्या बाबा. मी तुला म्हणलं आता जयंती असेल बेबीला निळ्या कलरची घे म्हणून.
हा निळी तरी आणायची होती.
बघ
ती वापराय आणली, तिने निळी ठेवून दिली असती. ही ही वापरायला ती छान आहे वापरायला. ती वापराय आणली, ही ही कधीतरी घालायला आणली.
मी घेतली.
हिचं सूत लय छान आहे साडीचं, मला सूत लय आवडलं हिचं.
कसला आहे बेबी? माझी चॉईस चांगली आहे का नाही?
मोबाईलमध्ये कलरच ह्याचा पांढरा दिसतोय का?
तिकडं चालू असतं, इथं असतंय.
ह्याचा कलरच वेगळा दिसतोय मोबाईलमध्ये,
नाच.
जुना असल्यामुळे.
ओ बंद करा की व्हिडिओ चालू आहे तर बघ.
हम्म.
मम्मीने सुद्धा बघितलंय, पण साडी मी घेतली.
बघ बरं ह्याचं
हम्म.
मम्मी मला काय म्हणले होते, दोन
कसलं आहे.
हम्म.
असले दोन घेतल्या होत्या. मम्मी निळ्या कलरची नाही, असलीच हिरव्या कलरची घेणार होती. मी म्हणलं पिवळ्या कलरची.
काटा पदराचे नाही घालत, ठेवून देते लगेच कपाटात घड्या घालून.
कुठली ही हिरवी?
काटा पदराच्या आहे ना, हा ती तशीच करती.
ही
तिला आणली होती काटा पदराची गेल्या वेळेस.
पण ही ही मी घेतलेली ठेवली होती का?
हम्म. हो.
आया बेबे
तुला मी ती सा दुसरी सांगितली तर म्हणली.
आणायची का जेवाय तुला म्हणू?
आवाज बोल ग.
ही ज ही ज सूत लई छान आहे, हिचं बी आहे आणि हिचं बी. सुतातनं मला लय आवडलं ह्या, म्हणूनच मी घेतल्या.
काय चहा प्यायला इथं
अगं पण काय लुगड्याचे मरणाचे लुगडे आहे ती.
असू दे की,
कुठं बघ तिथं कसं झालं.
घालणार ना करणार रिकामा आणून ठेवायचंय.
घालायचं की तो घालणं ना करणं कसं.
हे कर का गुळ.
थांब की
ही वर गेलेली आता काढून टाकायची.
थांब मग माझ्या अंगावर मिशा बिशा सगळं झालं.
ही वरची रोज वापरायला काढ आणि खालची. तर हा काही तर काय चिचा काही बोलत नव्हता, चिच्याचं खटाकलं होतं इथं, त्यामुळे चिचा काही <laughs> बोलत नव्हता. चिचा रुसला होता आमचा आज बरं का, लय रुसला होता जबरदस्तच. तरी इथं बघा सुलताने आणि ती असला धिंगाणा होता ह्यांचा रिक्षाच्या. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवल. रिक्षाला गाणं लावलं की ती चिचा जसा फिरल तसाच फिरत होता ती सुलताने चिच्याच्या मागं. व्हिडिओ आवडला का नाही मला कमेंट करून नक्की सांगा गावाकडचा तुम्हाला.